नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस वार बुधवारच्या दिवशी सकाळी बारा वाजेपासून तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये. आणि मैदानमध्ये एकापेक्षा एक तुफानी आणि काटा आणि खट्ट कुस्ती आपल्याला दोन हजार पंचवीसच्या सर्वात तुफानी कुस्ती आपल्याला पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये बघायला भेटणार मित्रांनो. पेंडगाव कुस्ती मैदानची कॉमेंट्री आपल्याला मान्य वस्ताद पैलवान कुस्ती निवेदक शरद भालेराव जालना यांच्या आवाजातून आपल्याला पेंडगाव कुस्ती मैदानची कॉमेंट्री ऐकायला भेटणार आहे मित्रांनो. पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये मानाचे आणि जोडचे एक नंबरची कुस्ती तुफानी बघायला भेटणार सर्व कुस्ती प्रेमींना. रितिक राजपूत धुळे विरुद्ध विजय वारा वाशिम यांच्यामध्ये एक नंबरची मानाची आणि जोडची कुस्ती, रोख रक्कम एकतीस हजार आणि चांदीची गदावरती शेवटची मानाची कुस्ती होणार आहे मित्रांनो. तर कुस्तीमध्ये कोण जिंकणार मित्रांनो? रितिक राजपूत जिंकणार का विजय वारा जिंकणार मित्रांनो? आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा इन्फो युट्यूब चॅनलवरती. आणि शेवटची जबरदस्त तुफानी कुस्ती रंगणार आहे मित्रांनो पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये. आणि याच मैदानमध्ये तुफानी पैलवानची एंट्री होणार आहे मित्रांनो. दिल्लीचे टॉप थ्री पैलवान या कुस्ती मैदानमध्ये हजेरी लावणारे. याच मैदानमध्ये खानदेश सुपरस्टार पैलवानच्या कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. महाराष्ट्र चॅम्पियन धर्मा शिंदेची कुस्ती बघायला भेटणार मित्रांनो. बबलू खेडेची कुस्ती बघायला भेटणार. अजर पटेलची कुस्ती आपल्याला बघायला भेटणार. सईद पंजाबी मालेगावची कुस्ती आपल्याला बघायला भेटणार. प्रमोद काळेची कुस्ती बघायला भेटणार. गौरव देवरेची पण या कुस्ती मैदानमध्ये आपल्याला कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. अजिंक्य माळी पोरेची कुस्ती बघायला भेटणार आहे. कल्पेश पाटील पेंडगावची तुफानी कुस्ती आपल्याला या मैदानमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. अनिल कोकणीचे पण या कुस्ती मैदानमध्ये एंट्री होणार आहे. या खानदेश सुपरस्टार पैलवानची आपल्याला पेंडगाव कुस्ती मैदानमध्ये कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चोकणी याची नोंद घ्यायचे. पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी बुधवारच्या दिवशी पेंडगाव कुस्ती मैदान पार पडणार आहे मित्रांनो. पेंडगाव कुस्ती मैदानचे आयोजन करणार आयोजक श्री सेवागीर महाराज ग्रामस्थ व शिव भजनी बँड पेंडगाव. तर पेंडगाव कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.